मटण पाहिजे, मटण पाहिजे. काल नाही झोपवलं म्हणे ते. त्यात एक चमचा, दोन चमचे टाकला असतात, दोन चमचे काय. काय चालू केलं होतं? तसंच असतं शक्यतो. मग त्याला पीठ कमी टाकावं.
मालक.
काय म्हणता ना?
काय आज काय?
आज शनिवार.
आज शनिवार तर
झालं जेवण, म्हणलं आता 5-10 मिनिटं आराम करावा म्हणजे पळापळी.
आहे ना?
लय गर्दी.
लय गर्दी ना?
काउंटर.
लय गर्दी ना?
लय गर्दी.
कालच चालू झालंय, पण त्या एका दिवसात असा घाम निघाला का नाही ह्यांचा. आता काल मी माझ्या वैयक्तिक सुट्टीवर होतो काल मी, त्यामुळे काय एवढं मला व्हिडिओमध्ये दाखवता आलं नाही.
अक्षरशः एवढी लोक प्रेम करते त्यांनी, एवढी व्हिडिओ गर्दी होईल
हा. नुसते व्हिडिओवर.
10 दिवस बंद ठेवून सहा सात बोकडं एक न
<laughs> आणि बारका आपल्याकडे तसं खोटं काय नाही, शिल्लक राहणे भानगड पण नाही. दिवसातनं दोनदा दोनदा बनवावं लागते आम्हाला. दिवसात किती दीपकराव?
दोनदा.
दोनदा बनवावं लागतं आणि ते दीपकराव
चारच्या पुढे एकदा बनवायला चालू करायचं.
हा, ते दीपकरावच्याच हातात असतं सगळं. बोकडं बिकडं आणायची, बघून कापून आणायची, सगळं त्यांच्याच हातात असतं.
घ्यायची.
त्यामुळे ते पाट्यापासून त्याची नुसती पळापळच चालू असते.
आपण इथं किचन मध्येच असतो
<laughs> ते आणि सुट्टीत त्यासाठी आम्ही बदल करून घेतला.
कंटिन्यू.
ते तुम्हाला दिसते का वर शेड मारलं बघा पाहिजे, शेड नव्हतं आपल्याला.
सावली केली बसायला.
काय सावली केली आम्हाला इथं बसायला. आणि आपल्या चुली पण इथं सावलीतच राहते ती काय इथं अशा मस्त मध्ये इथं शेड वगैरे मारून पलीकडं पण ती पूर्णपणे पॅक करून घेतलाय ती एरिया किचनचा. जो आपला पहिला ओपन होता. सुट्टीत काय बदल झाला तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं का, त्यावेळेस काम चालू होतं, पण आता पूर्णमध्ये सगळं स्टार्टअप झालं आहे. बघा बघितलं ना, इकडे एक चूल, इकडे एक चूल, ते पलीकडलं पूर्ण पॅक करून घेतलंय. बाया पण आतमध्ये भाकरी टाकाय विषय नाही, वरनं पत्रा आहे, तिथं पण सावली करून घेतली मालकांनी. तेवढी मात्र आता काळजी घेतली, सुट्टी ठेवून काहीतरी फायदा करून घेतलाय मालकांनी.
अजून बरंच काम करायचं.
अजून बरंच काम करायचं या, तुम्हाला कळेलच हळूहळू, काही विषयच नाही. आणि आज दिवसभराचा जी व्हिडिओ आहे, व्लॉग आहे, तुम्हाला पुढं काय होते ती हळूहळू हळूहळू दिसलच.
सगळं बघायला.
सगळं बघायला होणार. लावा मालकीन बाया काटं लावायला.
भाऊजी नका नाट खाणं उगाच. तुम्हाला काय वाटतं?
तरी मारा, तरी मारा मालकीन बाय त्याच्यावर.
हा.
तरी सूप.
बघा बघा, मालकीन बाय लावतात ताट. ओके, चला सूप लावा.
सुपाची दोन वाट.
जमतंय की रेशमा?
जमतंय की, मला काय जमतंय.
हाय ना? इकडं बघा आधी, इकडं इकडं चालू आहे काय?
चालू आहे वय.
हा, म्हणून म्हणलं मालकीन बाय वाडा ताट लावतात.
वरची तरी टाका.
आणि एका उकड भरा एवढं सुपारी घरचे पत्र आपले काढलं आणि फुलपत्र चेंज करायचं ना का मग? काय झालं सर, तसं नाही. Yes sir.
अशी थळी असते मित्रांनो आपली.
हा.
डवारा थळी.
ओके.
खरदेची डवरा थळी.
चला तर मग यावंच लागतंय.
हा.
कोण कोण राहिले बघा आणि या.
हा.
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 येतात का नाही कुणी ना?
अहो, लय लय येतात, लय येतात लय.
लय येतात होय?
हा मग.
बरं, चालतंय.
हा.